दिवंगत आमदार पी एन पाटील यांच्या समर्थकांनी आता रडायचं नाही तर लढायचं, पी एन पाटील यांच्या माघारी आता आपली जबाबदारी असा निश्चय करून करवीर विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी वाकरे फाटा येथील विठाई चंद्राई हॉलमध्ये आयोजित केलेल्या शोकसभेमध्ये शपथ घेतली. यावेळी अनेक वक्त्यांनी आपल्या शोकसंदेशमध्ये बोलताना करवीर विधानसभेची जबाबदारी राहुल पाटील यांनी स्वीकारावी अशा आशयाचे वक्तव्य केले. तसेच पी एन पाटील यांनी कशी मदत केली, त्यांच्या कामाची पद्धत व त्यांच्या आठवणी सांगताना अनेकांचे कंठ दाटून आले, तर उदयनी देवी साळुंके यांना अश्रू अनावर झाले. या कार्यक्रमास गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे, विश्वास पाटील, वडणगेचे बी एच पाटील, भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील, शेतकरी संघटनेचे दादूमामा कामिरे, A D Chougale, Udayani Salunke, Bayaji Shelke, Datta Patil, R K Shane Diwan आदींनी दिवंगत आमदार पी एन पाटील यांना श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी सर्वांनी पी एन पाटील यांचे चिरंजीव राहुल पाटील व राजेश पाटील यांचे व त्यांच्या कुटुंबियांच्या पाठीशी राहण्याची शपथ घेतली.